Hi friends, welcome back to Trendy Fashionista. हल्ली साड्यांमध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न रोजच मार्केटमध्ये येत असतात, पण त्यातील सोबर डिझाईनच्या, ॲट्रॅक्टिव्ह लुकच्या आणि प्रीमियम फॅब्रिकच्या साड्या नेहमीच ट्रेंड बनवून जातात. एखादी नवीन साडी घ्यायची म्हटल्यावर सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्याही आपण आवर्जून जाणून घेत असतो आणि आता अनेक सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला ट्रेंडिंग साड्या कोणत्या आहेत याची माहिती मिळत असते. आजच्या व्हिडिओमध्ये सध्याच्या ट्रेंडमध्ये असलेल्या किंवा फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल गोल्ड शिफॉन क्रश साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्रीमियम गोल्डन शाईनमध्ये असून साडीचा बॉर्डर एम्ब्रॉयडरी सेक्विन लेस वर्कमध्ये येतो. अशा नाजूक काटाच्या साड्या नेहमीच गॉर्जियस दिसतात. या साडीसोबत beautiful heavy silk full embroidery वर्कचा ब्लाऊजही मिळतो. हा ब्लाऊज रेडी टू वेअर आहे. हा ब्लाऊज सध्याच्या ट्रेंडिंग व्हीनेक पॅटर्नमध्ये असल्याने आणखीनच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतो. जर तुम्हाला स्लीवलेस मॉडर्न पॅटर्नचा ब्लाऊज घालायला आवडत असेल तर तुम्ही असे ब्लाऊज घालू शकता किंवा तुम्ही ब्लाऊजसोबत मिळणारे स्लीव्ज ब्लाऊजला अटॅच करून घेऊ शकता. नाजूक ब्युटिफुल कटवर्क एम्ब्रॉयडरी लेसवर्कच्या या साडीवर अतिशय सुंदर पॅटर्नचा ब्लाऊज असल्याने साडी व ब्लाऊजचे कॉम्बिनेशन खूपच कॉम्प्लिमेंटरी आहे. अशा साड्या नेहमीच वयापेक्षा जास्त तरुण, स्मार्ट आणि मॉडर्न लुक देतात. या साडीची किंमत 1450 रुपये आहे. कार्यक्रमांमध्ये, पार्टी फंक्शन्समध्ये, वेडिंग फंक्शन्समध्ये नेसण्यासाठी या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.